देणार म्हणजे देणार शंभर टक्के. फक्त ठेप्यावर मागा, वापस नाही.
पण मग आता
कुठे दिले तुम्ही? मी सांगितले म्हणून दिले का? ते सांगायचा रेट आहे.
काय म्हणतो एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार लावलेले दादा त्यांनी.
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजारला मागलेले. वासर मागू द्या.
बरं.
हे वासर मागताय, जो कमी मागतो तोच घेतो. सुरुवात चांगली केलेली आहे, सुरुवात एकदम भारी केलेली आहे.
एकाहत्तर हजारला मागितले.
एकाहत्तर हजारला मागितलेले. हा, कातर नेऊन आलेले सोनवणे दादा, त्यांचा व्यवहार या जोडीचा.
बरं. हा.
पहा पूर्ण जोडी आणि बवणीच्या टायमाला देऊन टाकू आपण, वापस नाही. या दादा पुढे या, या पुढे या.
या इकडे या.
बोलल्याशिवाय काहीच होणार नाही.
ए, वय पुढे वय गाडी.
असं रे.
चला बोला पटापट.
ते काय आहे ना संतू मामा?
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बवणीच्या टायमाला एंट्री होताच आपण थाप मारणार आहे.
शंभर टक्का देऊन द्यायचे आपल्याला.
तुम्हाला काय पाहायचं पाहून घ्या. वासरांना अजून हात सोडा, पक्के हात बांधू नका.
नाही नाही, हात मोकळेच.
हा, हात मोकळं ठेवा आणि मन मोकळं ठेवा. व्यवहार होणार आहे शंभर टक्के.
शंभर टक्का घेणार आहे.
आपल्या नावावर आल्यावर वापस आहे का गिऱ्हाईकाला?
अजिबात नाही. आणि आपल्याला नवीन वर्षाचं द्यायचं ते शंभर टक्का बोनी करायची आपल्याला
द्यायचंच आहे शंभर टक्के.
बरोबर.
पण.
हा, बोवणी करणार आहे. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बोला फटाफट, बोलत राहा. बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने होणार नाही. एक एक्केचाळीस, एक एक्कावन्न सांगितलं, एक एक्केचाळीस सांगितले.
लाव मोर्चे लाव.
चला बोला बोला पटापट बोला. बोलल्याने होणार आहे आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
बरोबर आहे.
देणार म्हणजे देणार शंभर टक्के,
अजिबात नाही.
शंभर टक्के.
शंभर टक्के व्यवहार होणार.
शंभर टक्के देणार. एवढेच पाहिजे असं नाही.
बरोबर.
सोनवणे दादा आपल्या नावावर आलेले, ते म्हणतात दोन तास झाले शेठ फिरतोय, तुम्ही आले नाही.
परत नाही अजिबात.
ते येतच आपल्याला भेटले आणि चला देणार शंभर टक्के.
बरोबर
नोट घेतली लगेच मी.
बरोबर.
सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेले आहे. बघा जनतेचं प्रेम, बघा बघा जनतेचं प्रेम. चला चला या सोनवणे दादा या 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 ना पुढे या हो या.
ते काय आहे ना? हो येई पा.
कोण आहे मेन, कोण आहे?
कुठले सोनवणे दादा?
हे कातरण्याचे येवले.
कातरणी विखरणी, कातरणी विखरणी.
हा येवले येवले. हा,
शेलार कंपनी आहे ना तिथं,
आहे हरिला.
शेलार विखरणीला आहे बरोबर. केवढ्याला मागितले?
सुरुवात त्यांनी एकाहत्तर ची केली, आपण एक एक्कावन्न सांगितलेले. नमस्कार.
एक एकावन्न, एक एकावन्न आणि एकाहत्तर म्हणजे ऐंशी हजाराचा फरक आहे अजून.
बर, हा फरक आहे अजून, फरक काढून घेऊ शेट आपण. फरक लई जल्दी काढतो आपण.
बर चला मागा,
चला बोला. ज्यांनी प्लीज हात बांधलेले असतील हात सोडून घ्या फक्त बस. हा,
बोला हिशोबानं बोला.
बरं, सगळ्या कामाची गॅरंटी ना?
बाल हो कामाची गॅरंटी.
सर्व कामाला, गाड्याला वखराला काही गोष्ट काही
सांड
त्या साईडला, त्या
टेन्शन नाही.
लवण,
साईडला.
हा, काहीच टेन्शन नाही.
सांड लवण कोणत्याही खांदी.
सांडबी सांडबी नाही, लवण बी नाही, काहीच
कोणत्याही कांदी झोपा
फुल गॅरंटी.
नाही. नाल्यामध्ये आकला त्यांना काही अडचण येणार नाही.
काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
बैल बी चांगले आहे ना.
एक झलक होऊन गेली पहिले त्यांची, आता हे दुसरी काय झलक आहे.
हा का हो शेठ?
हा बोला ना दादा.
हाकून देणार.
आकलून देणार. व्यवहार झाला इथंच चुपून देणार. अजून काय बोलू? या पाचशेच्या नोटवर चुपून देणार पहिले.
तिथं झोपून आणा, खात्री करा, मग पैसे द्या, काय अडचण नाही. बैल गरीब आहे, कामाची बी बोली आहे, नवा माल आहे, दहा वर्ष बाजारात यायचं काम राहणार नाही.
जाऊ द्या पुढे, जाऊ द्या जरा वासरं, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
ये पुढे घे.
चला बस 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 ब्रेक. चला चला, जोडी आहे, जोडी बाहेर गेले.
नाही हो, नाही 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 नाही,
बस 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 बस. ए सारखे चल.
सोडवायचं काम नाही.
चला चला चला, बोला बरं.
नाही नाही, मोठा नाही हो, जागा तशी आमची. घे रे भाऊ, इकडे घे रे, खालीवर जागा असल्या मग.
वरती खालती जागा आहे हो. एक सारखे एक सारखे.
दोन जण वासर धरा, दोन जण, दोन जण धरा वासर.
बघा आता, बघा आता, बघा शेला बघा, झोपून बघा, मग सांगा.
हा काय रुकेल.
या पुढे या.
चला सोन्याने ज्यादा छाती धक धक करायली का?
नाही नाही, दगदग करत काय काय
धक धक करने लगा. बोला.
आहे मग एक्क्याऐंशी हजार.
सोनवणे दादानी एक्क्याऐंशी ची बोली लावलेली आहे. हो आता काय होतं, थोडं वासर पुढे घ्या, लाईन मारतोय तो वासर पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
बरं.
बरं दादा, तुमचे बी एक्क्याऐंशी कोटे, त्यांचे बी एक लाख एक्केचाळीस कोटे. शेठ जवळ या तुम्ही.
असं आहे का?
हो, हिशोबानं बोला शेठ.
बरं एक पस्तीस ला,
बरं बोलू द्या त्यांना, दाखवा हात, दाखवा हात, दाखवा द्या हात द्या तुमचा. अजून कोण आहे तुमच्या सोबत? बरं ठेवा. बरं जवळ या शेठ तुम्ही, मी सांगतो मग मला.
बरं एकतीस ला,
बैलांची मागणी झालेली आहे, यूट्यूबमध्येही दिसेल तुम्हाला.
बर मागितलेले मागितलेले,
बैल कुठपर्यंत मागितले, आपण काय सांगितलं. हा फक्त आता मनापासून त्यांना द्यायचे.
बर
हे कातरणी बी खरेदीवर आलेले, तर आता सोनवणे दादांना तर फक्त फायनल द्यायची किंमत तुम्ही सांगा, ते जवळ येतील फक्त आता.
बर
हो
फायनल एक लाख एकवीस हजार.
बरोबर. बरं आता तुमची एक एकवीस कोटे एक, बरं ठीक आहे, चला बोला.
त्यांना एक शब्द बोलू द्या, नंतर बोला तुम्ही. चला बोला बरं दादा.
पंच्याऐंशी.
तसं नका बोला, असं जाडं बोला, जसं मी जाडं बोलतोय तसं. हा तेव्हा व्यवहार होणार आहे.
बरोबर,
आम्ही कुठं बारीक मग आम्ही बारीक नाही ना बोल राहिलो.
हा मी दहा हजार पट्टीने उतरलो डायरेक्ट द्यायचे म्हणून.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा नाही ते असं आहे बघा, सर्व तुम्ही शिजवून घेणार.
बोला, एक शब्द बोला.
दोन मिनिटं ऐकून घ्या. दोन पाच हजारसाठी सोडायचं नाही, हळदसाठी लग्न मोडायचं नाही. माझा असा हा शब्द आहे की ज्याची नोट घेतली त्यालाच देतो पहिले.
बरं
बरोबर आहे.
तीन वेळा रिक्वेस्ट करतो.
आता ज्यांनी मागितले ते पण इथंच उभे, असं नाही काही बैल द्यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी
शंभर टक्का.
तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा, तुमची अपेक्षा तिथपर्यंत बोलतो.
सांगायचंय. हो, आणि ते पण
शेट एवढ्या द्या, मग तुम्हाला बोलतो मी.
ते पण खामखेड्याहून आलेले, देवळा तालुका खामखेड्याहून आलेले ते. त्यांनी खरंच सांगतो आपण जे खरं ते सांगायचं. एक्क्याण्णव हजार रुपयाला मागितलेले, आपण एक लाख एकवीस हजार त्यांनाही सांगितलेले. तर आता फक्त ते इथंच उभे आणि ऐकताय, खरं सांगतो.
एक लाख एक लाख एक पाच लाख मागणी झालेली आहे, देत नाही मी. दीड लाख सांगायचे असे वासर कुठे भेटणार? तेरी काट सारखे धरा लोक वासर.
बरं शेठ
मागू द्या त्यांना, बोलू द्या, मग बोला तुम्ही.
असं करताय का?
बरं बोला.
बोलल्याने होणार आहे.
हजार रुपये फायनल करा.
हा
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार
पंच्याण्णव दादा पंच्याण्णव केले खरंच घेणारे.
पंच्याण्णव हजार रुपये शंभर टक्का द्यायचे आपल्याला.
गुढीपाडव्यानिमित्त आपण देणारे
दिले ते.
बरोबर
ते खरंच घेणारे.
बर बर
बरोबर.
आपण त्यांना एक एक्कावन्न सांगितले होते.
एक लाख एकावन्न, एक लाख एकावन्न
किती? एक लाख
एक लाख
सांगितले.
एक्कावन्न.
एकावन्न.
आता हे माळवी का होता पस्तीसशे चाळीसचे भावचे, हे नाही मिळत.
खरी बात आहे.
मागू द्या, किती कमी मागू द्या, कमी
बरोबर.
बरोबर.
मागणारा घेतो. त्यांची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या तुम्ही, बैल विकणार आहे तुम्हाला.
शेठ किती बोललं तर थोडं आहे, फक्त आपल्याला मनापासून द्यायचे, तुमच्या नावावर आलेले.
असं एक एक पाच वाल्याला आणि एक दहा वाल्याला देत नाही मी.
हा ते शुभ आकडा. नाही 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 नाही, असं नका म्हणू. हे फक्त आपल्याला मनापासून त्यांना सोडा, असं हा ठेवा.
एक पाच आणि एक झालं नाही म्हणलं.
नाही नाही मग तसं नाही ना ते.
नाही नाही नाही, एक लाख एक हजार रुपयाला यावर करायचं आपल्याला मनापासून द्या जाऊ.
मागू द्या मागू द्या मागू द्या. सर्वांचं म्हणणं एक लाख एक हजाराला द्या, पण एक लाख पाच हजाराला खरेदी पण नाही शेठ.
दादा एक लाख एक हजाराचा बरं देऊन टाका.
मागू द्या.
दोन मिनिटं दोन मिनिटं घाबरू नका दादा, नाही म्हणू नका, मागून इकडे व्यवहार चाललेला आहे. हा एक लाख एक हजारला बैलांचे मनापासून शेट काहीच बोलू नका शेट.
बरं एक पंधरा
पंच्याण्णव त्यांनी केले.
नाही नाही, एक एकला सुद्धा नाही.
दोन मिनिटं आहे का
घेऊन टाका हो. घेऊन टाका, द्यायचे मला.
देऊन टाका
बर बर.
हा
झालेला व्यवहार शेट,
बोनी करायची आपल्याला, देऊन टाका.
पाडव्यानिमित्त खरेदी शेतकऱ्याची बी.
मनापासून झालेला एक लाख एक हजाराला देऊन
असं
नावावर आलेले ते.
टाकायचे. गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही सांगितलं
बर बर.
पंच्याण्णव
असं.
पंच्याण्णव.
आता काय बोलणार आहे, काय अपील आहे सांगा.
नाही काही
आता शेट किती म्हणता? एक लाख एकवीस हजार.
आम्हाला जेवढं मागायचं म्हणजे आम्ही मनापासून पंच्याण्णव केले म्हणजे पंच्याण्णव घेऊनच जाणार.
बरोबर, ठीक आहे, मान्य करतो ना मी, मान्य करतो ना.
पंच्याण्णव हजारचा त्यांनी केलेले
हा
बर बर.
आणि त्यांचं म्हणणं आहे पंच्याण्णवलाच द्या, आणि माझं म्हणणं आहे एक अकराला घ्या.
हा
तो नो दिल्ली सोडा जरा, काही हरकत नाही. सर्वांचं लक्ष जोडीकडे लागलेले आहे. छोटू शेटचं म्हणणं आहे एक लाख एक हजाराला थाप मारा.
हो घ्यायचे मनापासून.
छोटू शेटचं म्हणणं आहे
नाही पंच्याण्णव पंच्याण्णव.
ऐका ना, इकडे या ना, पुढे या ना.
जरा वासरा पुढे घ्या, दोन जण घ्या, दोन जण एक जण नाही, दोन
ऐका, बैल बघा मग सांगा मला. बैल बघा, बैल
आम्ही सगळे एकच आहे पंच्याण्णव.
जण पुढे घ्या तिकडं, दोन जण पुढे घ्या, जाऊ द्या
तुम्ही सगळे एकच आहे ना तुम्ही.
नाही नाही
जाऊ द्या पुढे.
ए बैल थोड्यासाठी नका सोडू. त्यांनी पंच्याण्णव ला एक बघा ते जाणारच आहे, तो काही विषय नाही, जाणारच आहे.
पण आम्ही पंच्याण्णवच्या वर देणार नाही. हा मग
पण एक तुमचं चाललंय बा माझ्या हिशोबाने, त्यामुळे बैलाचा व्यवहार सोडू नका. दोन पाच हजारासाठी बैल गरीब आहे, आवताला चांगले आहे, कामाला चांगले आहे बैल.
मग गरीब आहे म्हणूनच आम्ही पंच्याण्णव मागितले.
हा कामाला बी चांगले आहे बैल,
आम्ही काही सत्तर आणि ऐंशी लावून नाही धरले.
कामाला बी चांगले आहे बैल,
नाही, तुम्ही बी चांगले मागितले.
हा
चांगले मागितले तुम्ही बी.
चांगले मागितले शेतकऱ्यांनी पण चांगले
ते बी आम्हाला घ्यायचे
हा.
मागितले.
म्हणून डायरेक्ट.
बरोबर.
बरोबर. या शेठ इकडे या.
चला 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 चला,
त्याला कमी मागायचे मग वर वर चालायचे त्याच्यात
हा
नाही नाही, मागितले बस, चांगले मागितले तुम्ही बी.
साईडला साईडला साईडला
पण क- करून घ्या आता थोड्याशा साडी, व्यवहार मोडू नका.
एक शब्द बोलून द्या आता.
एक शब्द तुम्ही बोलून द्या, एक शब्द शेठ बोलून देतील, करून घ्या व्यवहार.
मारक्या भाषेचा मालक आहे आपण, मारक्या भाषेचा मालक आहे आपण.
सारखे धरले पाहिजे दोघं.
या असे घ्या बैल.
चला शेड
घ्या
या
करा बोनी करा
या
या इकडे या पुढे या,
पटापट.
इकडे या शेठ तुम्ही.
या दादा, घेऊन टाका, तुम्हाला द्यायचे. बघा जनतेचं प्रेम, बघा बघा जनतेचं प्रेम, त्यांना देऊनच टाकायचे.
पुढे या पुढे या दादा. चला हा ठेवा, जाऊ द्या. हा द्या
दीड लाख सांगायचे.
शब्दाला किंमत द्या फक्त, द्या द्या.
नाही शब्दाला नाही किंमत आता. आज मोकळं बोला. फायनल आम्ही मोकळं बोल राहिलो.
मोकळं बोलू का?
पंच्याण्णव फायनल लगेच थाप मार.
हो ते सांगितलं ना तुम्ही, पंच्याण्णव बोलले ना, मग आमच्या शब्दाला काही किंमत नाही आहे का?
हा मग आम्ही आता आई एकाहत्तरचे पंच्याऐंशी गेलो ना घ्यायचे म्हणून.
इकडे या सोनवणे दादा, राऊंड
बैल बघा, बैल
नाही
काढा, इकडे या.
बैल बैल बघा अगोदर, बैल
बैल बघितले म्हणून मागितलं नाही ना.
बघा माल बघा, क्वालिटी बघा.
नाही नाही देणार, नाही देणार.
म्हणूनच डायरेक्ट आम्हाला घ्यायचे
शहाण्णवला आणि एक लाख.
मला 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 कुठे भेटले मला कुठे
ते पण डायरेक्ट मागून दिली. हा? आम्हाला जे घ्यायचे म्हणूनच मागितले ना, नाही घ्यायचे म्हणून आम्ही मागितले कशाला असते.
बर, किती रुपयाला घेता शेवट बोला हो.
पंच्याण्णव मग काय म्हणून ताप मारा. आणि ते अजून पुन्हा दोन जोडे घ्यायचे, म्हणजे तीन जोडे न्यायचे.
बरं, कोणत्या कोणत्या तीन जोड्या काढा तुम्ही.
तुम्ही एकदा हिच्यावर थाप मारा.
हिचं करा फायनल, बोनीचा पारी करा हिचं फायनल होऊन.
तीन जोड्या कधी घेतल्या? दोन मिनिटं ऐका, तुम्ही सांगता ना तीन जोड्या कोणत्या घ्यायच्या तुम्ही काढा.
हा
तीन जोड्या घेतल्या तर हे पंच्याण्णव लाच दिले तुम्हाला. मी काय म्हणतो, तुम्ही तीन जोड्या कधी घेतल्या ना हे पंच्याण्णव लाच दिले.
हो, पण मग आता एक एकच व्यवहार करता ना.
हा चला पास करा ना, पास करा तीन जोड्या.
चला पास करायचं. चला, ही झाला फायनल झालं.
मग ते डिस्काउंट सारखं काम आहे ना.
चला पंच्याण्णव हजार. चला.
चला पंच्याण्णव.
या इकडं.
मोकळे म्हणून तुम्ही मारा, आम्ही आले काही ते नाही केलं, मारा मोकळे म्हणून ताप.
लय फरक आहे, एक पंधरा आणि पंच्याण्णव, वीस हजाराचा फरक आहे, वीस हजाराचा फरक आहे.
नाही, काहीच फरक नाही, फरकच राहील नाही. फरक आणि जम्पर करूच नका.
मारा थाप मारा.
खात्या घरात जाऊ राहिले ती.
नाही हो, तुम्ही आणल्यावर एकवीस ला इथून. मी काय म्हणतो,
काहीच नाही, काहीच नाही.
मारा थाप मारा.
ही सव्वा लाख तुम्ही इथून आणल्यावर दोन मिनिटं ऐकून घ्या.
काय नाही, सगळे काय असं थोडी एवढं.
हे एक लाख वीस हजारला आहे.
नाही हो, मारा तुम्ही थाप मारा जा.
हे वास्त्र कुठे भेटतील मला? भेटतील काय हे सत्तेचाळीसच्या भावाला हे वास्त्र हे मला तरी भेटतील का?
मग का नाही भेटायची? काही जणांचे पण नाही झाले ना अजून, खूप वासर होतील ना काही ना.
मला भेटतील का असे? जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, रनिंग करा वासरांची. चला जाऊ द्या, दोन जण जाऊ द्या, जाऊ द्या,
मारा मोकळे म्हणून ताप मारा.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
गाडी इकडे दे.
चल इकडे घे, इकडे
बस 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 बस.
इकडे घ्या, इकडे घ्या.
सोन्या ए सोन
तीन जोड्या घेताय तर तुम्हाला देणार, हिशोबाने देणार. हा, आपल्या नावावर आल्यावर की थोडी वापस आहे कुठं?
बालाजी आगे.
दात दाखवतात. होय, होय.
बालाजी
बस राहू द्या उभे. सर्वांचे दात दावा सहाचे.
नाही नाही, ते नाही, ते ते थांबा, ते पालतं ल कंदाजी.
कोणती चॉईस केली ते पहा आपण एकदा.